काय बोललो जातीवाद केला म्हणते कोण जातीवाद केला रे वजारायला बोललो का धनगराला दलित मुस्लिमाला अठरा पगड जातीच्या बारा बोलत लोकाला एकाला शब्दात दुखीन नाही ना आयुष्यात दुखीनार नाही तोही बोलायचं नाही त्याला कापी दिला चपलाला काय चपला आणत फोटोला आणत्याला भेट खेटलाच ना तू आता तुला दाखवता आपण ज्याच्यात उतरतो ना पाणीच पाहिजे तो आपला असा काचका असतो मग पाणीच पाहिजेत असतो आपण करता, पाप करता आणि ओबीसी मध्ये घात जातीला मध्ये घात म्हणजे पाप तू मी करणार आणि पांघरून त्यांना घालायला सांगता का ते काय येडे का पाप तू करणार आणि फेडायला लावतो त्यांना ला, फेड तूच नादी लागतो काही गरज नसतं त्याचं नाव सुद्धा घेत नव्हता बावीस ती विद्यो धनंजय देशमुखाला धमकी देतात तरी लोकांना थांबित नाही माझी यांचे उलट्या खोपडीची अ यांचं कसं या टोळीचं धनंजय मुंड्याच्या आमच्या विरोधात जे आंदोलन करीन तेव यांचा मित्र आहे आमच्या विरोधात जे बोलन मराठ्याच्या तेव्हा मित्र आहे म्हणजे याचा अर्थ असा निघतो मराठ्यांना हे शत्रू मानते याचा अर्थ असा आम्हाला शत्रू मानता हो चिमोट भर तुम्ही टोळी ती उडी यूड़ उडशी मराठ्यांनी गिरक्यात घेतल्यावर फिरकी तरी मारून देते का कित्येक टोळी ती म्हणजे मराठ्यांच्या विरोधात आंदोलन केलं याला उकळा फुटाचा त्याला सपोर्ट करते त्याला सपोर्ट करते लाभार्थी टोळी सगळी हा लाभार्थी टोळी उपोषणाच्या पुढे उपोषण करायचे म्हणजे लाभार्थी टोळी झाली आरोपी आरोपी म्हणायच्या इथून पुढं आता हा हे आरोपीच आहेत आरोपीच्या बाजून उठणारे आरोपी वारे टोळी हे काम करून घेतो का त्याच्यात मर्दानगी मानतो स्वतःला जातीवाद उफळून तुम्ही आणायचा ना आम्हाला म्हणायचं काय संबंध आहे कोणाचा आम्ही कोणाची नाही भाकरी खात हो नाही कधीच ओबीसीची भाकरी आम्ही इसकून घेत नाही आरक्षण इसकून घेत नाही येणार आमचा हक्काच आहे ते घेतोय आम्ही अठराशे चौऱ्याऐंशी पासून दीडशे वर्षापासून आमचं तुमचं आत्ता नव्वद पासून एकोणीशे नव्वद एकोणीशे सदुसष्ट पासून